आवाज सर्व जनतेचा, भरोसा झुंजार केसरीचा.
झुंजार केसरी न्यूज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आमचे नवीन अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार, झुंजार केसरी मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आहे मुंबईमधून. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेत चौदा जणांचा मृत्यू तर अठ्ठ्याऐंशी जण जखमी झाले आहेत. काल सोमवारी झालेल्या पावसाने जनजीवन काहीसं विस्कळीत झालं आहे. यामध्ये घाटकोपर परिसरात पेट्रोल पंपाच्या शेजारी असलेलं भलं मोठं होर्डिंग पेट्रोल पंपावर कोसळलं. यावेळी पेट्रोल पंपाच्या परिसरात उभे असलेले लोक आणि वाहने त्याखाली दबली गेली. कालपासून बचाव पथकाकडून लोखंडी होर्डिंगच्या ढिगाऱ्याखालून जखमींना बाहेर काढले जात आहे. ढिगाऱ्याखाली आणखी काही लोक असण्याची शक्यता आहे. मात्र त्यासाठी महाकाय होर्डिंग पूर्णपणे उचलण्याची गरज आहे. त्यासाठी तयारी चालू आहे. पाचशे टन वजनाच्या क्रेनच्या सहाय्याने आतमधले दोन गर्डर उचलले जाणार आहे. त्याखाली माणसे अडकली असण्याची शक्यता आहे. ती पडताळून बघितली जाणार आहे. सध्या दोन एनडीआरएफच्या टीम या ठिकाणी काम करत आहेत, अशी माहिती एनडीआरएफच्या असिस्टंट कमांडर निखिल मुधोळकर यांनी दिली आहे. या घटनेची माहिती मिळताच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी घटनास्थळी धाव घेतली, परिस्थितीची पाहणी केली. माननीय मुख्यमंत्री यांनी मृतांच्या नातेवाईकास पाच लाखांची मदत जाहीर केली आहे. होर्डिंग हटवण्याचं काम युद्धपातळीवर चालू आहे. कालच्या पावसाने मुंबईकरांचं जनजीवन विस्कळीत झालं होतं. सोसाट्याच्या वाऱ्यामुळे वाहन चालकांची तारांबळ झाली होती. मुख्यमंत्री यांनी घटनास्थळी जाऊन परिस्थितीची पाहणी केली आहे. मुंबईत जेवढे काही होर्डिंग आहेत त्या सगळ्यांचे ऑडिट करा, स्ट्रक्चरल ऑडिट करा, जे विनापरवाना आहेत ते कापून टाका आणि कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी पण घटनेची पाहणी करून त्याच्या मुळापर्यंत जाऊन चौकशीचे आदेश दिले आहेत आणि जर कोणी दोषी असतील तर त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा आरोप दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. धन्यवाद.
झुंजार केसरी हा आपल्या सर्वांचा हक्काचा न्यूज चॅनल आहे. तुम्ही तुमच्या आजूबाजूला काही चुकीचे घडत असेल तर त्याचा व्हिडिओ बनवून आम्हाला सेंड करू शकता किंवा आमच्या नंबरवर आम्हाला संपर्क करू शकता. आम्ही तो होणारा अन्याय नक्की आणि नक्कीच महाराष्ट्राच्या जनतेसमोर आणून न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू. आवाज सर्व जनतेचा, भरोसा झुंजार केसरीचा.